लाईव्ह लाईव्हमध्ये स्वागत आहे. राजन दादा म्हणतात लाईक केलं, धन्यवाद राजन दादा. राजन दादा म्हणतात दादा जेवण झालं का? हो दादा, जेवण झालं माझं. आणि भक्ती ते आलेले आहेत. भक्ती ते म्हणतात हाय भक्ती ते, लाईव्हमध्ये स्वागत आहे आपलं. जेवण झालं का भक्ती ताई आपलं? आवाज येतो का? आणि राजन दादा म्हणतात आवाज येत नाही. आवाज येतो का राजन दादा? आणि राजन दादा म्हणतात भक्तीताई नमस्कार. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. राजन दादा आवाज येतो का? कमेंट करा. आणि राजन दादा म्हणतात येतो दादा, धन्यवाद राजन दादा. आणि राजन दादा आज लाईव्ह ही शॉर्ट फीडमध्ये घेतलेली आहे. फक्त याला कमेंट दिसत नाहीत ह्या लाईव्हला, पण जे वॉचिंग असते ना ते वाढते. आणि विनाताई म्हणतात येतोय दादा, धन्यवाद विनाताई, लाईव्हमध्ये स्वागत आहे आपलं. जेवण झालं का? आणि विजय दादा आलेले आहेत. विजय दादा म्हणतात नमस्कार दादा, लाईव्ह लाईक केले, आवाज जरासा कमी येत आहे. स्वागत.
आणि विजयदादा विजयदादा सपोर्टिंग कमेंट करतात. खूप धन्यवाद दादा, सपोर्टिंग कमेंट करतात त्याबद्दल. विजयदादा आणि विनाताई म्हणतात लाईक डन दादा, धन्यवाद विनाताई. वि आणि विनाताई म्हणतात दादा नमस्कार. सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि विजयदादा म्हणतात सगळ्यांनाच नमस्कार. आणि विनाताई म्हणतात राजन दादा नमस्कार. विजयदादा, विनाताई, राज राजन दादा सपोर्टिंग कमेंट करत आहेत. विनाताई सपोर्टिंग कमेंट करत आणि राजन दादा सपोर्टिंग कमेंट करत आहेत. खूप धन्यवाद राजन दादा. आणि राजन दादा आता ही अशाच प्रकारची लाईव्ह घेणार, उभी लाईव्ह. त्याच्यामध्ये कसं होतं, वॉचिंग पण वाढते खूप. आणि विजयदादा सपोर्टिंग कमेंट करत आहेत. खूप धन्यवाद विजयदादा. विजयदादा सपोर्टिंग कमेंट करत आहेत. राजन दादा सपोर्टिंग कमेंट करत आहेत. विजयदादा आपलं चॅनल आहे का? आणि विनाताई म्हणतात दादा नेटवर्क प्रॉब्लेम आहे का दादा? हो ताई, नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे. आणि हे जे कसं म्हणजे उभी आणि आडवे लाईव्हमध्ये प्रकार आहे. तर आज उभी लाईव्ह घेतलेली आहे, त्याच्यामध्ये कसं कमेंट नीट दिसत नाहीत ताई. आणि विनाताई सपोर्टिंग कमेंट करत आहे. राजन दादा सपोर्टिंग कमेंट करत आहेत. विनाताई सपोर्टिंग कमेंट करत आहेत. आणि लाईव्ह म विनाताई सपोर्टिंग कमेंट करत आहेत. आणि विजयदादा म्हणतात नेटवर्क प्रॉब्लेम आहे वाटतं.
विजय दादा, नेटवर्क प्रॉब्लेम आहे. आणि विनाताई सपोर्टिंग कमेंट करत आहेत. विजय दादा, आपलं चॅनल आहे का? आणि विनाताई सपोर्टिंग कमेंट करत आहेत.